आषाढी यात्रेनिमित्त विठ्ठल रुक्मिणीचं चोवीस तास दर्शन सुरू झालंय. काल सकाळी देवाचा पलंग काढण्यात आला, त्यानंतर देवाला लोट देण्यात आला. विधिवत पूजेनंतर भाविकांसाठी चोवीस तास दर्शन सुरू झाले. आषाढी नंतरच्या सोळा जुलै रोजी होणाऱ्या प्रक्षाळ पूजेपर्यंत चोवीस तास दर्शन सुरू राहणार आहे. तर जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळा बारामती तालुक्यात पोहोचलाय. यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या जनसंपर्क महासंचालनालयाच्या वतीनं संवाद वारीचं आयोजन करण्यात आलंय. काय आहे ही संवाद वारी याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मंगेश कचरे यांनी.
महाराष्ट्र शासन माहिती व जनसंपर्क महासंचालनालय यांच्या वतीने संवादवारीचे आयोजन करण्यात आलेले आपण या ठिकाणी पाहू शकता. संत तुकाराम महाराज पालखी पालखीमध्ये या रथाद्वारे नागरिकांमध्ये आणि वारकऱ्यांमध्ये या चित्ररथाच्या माध्यमातून शासनाच्या ज्या योजना आहेत त्या योजना या तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जात आहे. या या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वतीने सामाजिक न्याय, विकसित भारत, विकसित महाराष्ट्र संकल्प, सुरक्षित अन्न, त्याचबरोबर गतिमान महाराष्ट्राचा विकास अशा आशयाचं या ठिकाणी फलक लावून या फलकाच्या द्वारे या वारीमध्ये जनजागृती केली जात आहे. Mangesh Kachare, Saam T V news, Baramati.
संवाद वारीचं तुकोबांच्या पालखी सोहळ्यामध्ये आयोजन करण्यात आलं होतं. आज पालखीचं पहिलं अश्वरिंगण आता पार पडणार आहे. तुकोबांची पालखी इंदापूर मुक्कामी होती. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा आज मुक्काम इंदापुरात असेल. पालखी सोहळ्याचं आजचं पहिलं अश्वरिंगण आता पार पडणार आहे. यासाठी मोठ्या संख्येनं वारकरी हळूहळू पुढे निघालेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.